माझा स्वरचित गणपती अभंग स्वरचित गणपती अभंग. अंगारकी चतुर्थी. गणपती बाप्पा मोरया भजन, गणपती बाप्पा मोरया भजन, मूर्तीचे पूजन गजानन, मूर्तीचे पूजन गजानन. आगमन होते भाद्रपद मास, आगमन होते भाद्रपद मास, भाग्याचा तो दिवस आनंदाचा, भाग्याचा दिवस आनंदाचा. गणपती बाप्पा पूजन आगर, गणपती बाप्पा पूजन आगर, बुद्धीचा सागर गणपती, बुद्धीचा सागर गणपती. अंगारकी योग मंदिरात सारे, अंगारकी योग मंदिरात सारे, आनंदाचे झरे घरोघरी, आनंदाचे झरे घरोघरी. मोदक जास्वंदी सोबत मोगरा, मोदक जास्वंदी सोबत मोगरा, गुलाब आगरा दुर्वा बेल, गुलाब आगरा दुर्वा बेल. अभंग रचला आरती भजन, अभंग रचला आरती भजन, करुण पूजन सौ प्रमिलाने, करुण पूजन सौ प्रमिलाने. असं हा माझा स्वरचित अभंग अंगारकी चतुर्थीला किंवा गणपतीच्या मंदिरात गेलो की म्हणायचं हे. आई वडिलांच्या पोटी जन्माला येणं, आई वडिलांच्या पोटी जन्माला येणं, सुंदर देह घेऊन जन्माला येणं ही आईवडील कडनं आईवडिलांकडून आपल्याला मिळालेली एक सुंदर भेट असते. सुंदर देह घेऊन जन्माला येणं ही आईवडिलांकडून आपल्याला मिळालेली एक सुंदर भेट असते. मात्र एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं ही आपली स्वतःची ओळख असते. चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं ही आपली स्वतःची ओळख असते. जीवनात निष्ठेने आणि तत्वाने जे लाभतं, जीवनात निष्ठेने आणि तत्वाने जे लाभतं तेच आयुष्याच्या बेरजेत शिल्लक राहतं, तेच आयुष्याच्या बेरजेत शिल्लक राहतं. बाकी सारं नियतीच्या वजाबाकीत गायब होऊन जातं, बाकी सारं नियतीच्या वजाबाकीत गायब होऊन जातं. म्हणूनच सुंदर जगणं, म्हणूनच सुंदर जगणं, सुंदर राहणं, सुंदर विचार करणं हे आपल्या हातात असतं. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.